नमस्कार. Bharat Shakti मराठीच्या रणनीती कार्यक्रमात पुन्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सतरा मार्च अर्थातच संरक्षण मंत्री संरक्षण मंत्री Manohar Parrikar यांचा स्मृती दिन आणि त्याच निमित्ताने त्यांच्या आठवणींना उजाळा देत आपण संरक्षण मंत्री म्हणून त्यांची कारकीर्द नेमकी कशी होती किंवा आताचं हे वर्ष जे सुधारणांचं वर्ष म्हणून घोषित झालेलं आहे, या सुधारणांच्या वर्षांचा पाया त्या काळामध्ये कसा घातला गेला याबद्दल मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी Bharat Shakti मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, Manohar Parrikar संरक्षण मंत्री किंवा I I T मधनं पासआउट झालेले पहिले खासदार, आमदार, खासदार आणि मग संरक्षण मंत्री असा प्रवास त्यांचा अर्थातच झालेला आहे. आणि अनेक सुधारणांची सुरुवात त्यांच्या काळामध्ये झाली किंवा तसे विचार त्यांनी मांडले असं आपण म्हणतो. पण मुळामध्ये संरक्षण मंत्री म्हणून त्यांची निवड होणं हे सुद्धा काहीसं थोडंसं एक नाट्यमय वळण त्याला मिळालेलं होतं. ते कसं होतं ह्याबद्दल आधी आम्हाला मार्गदर्शन करा.
हो, ते नक्कीच त्यांचा स्मृतिदिन सतरा मार्चला झाला आणि म्हणजे जवळजवळ आठ वर्ष झाली, सहा वर्ष झाली आता त्यांना जाऊन, त्यांचं निधन होऊन, कॅन्सरनी ते पीडित होते. पण संरक्षण मंत्री म्हणून ते फक्त अडीच वर्ष दिल्लीत होते. नोव्हेंबर दोन हजार चौदा मध्ये त्यांनी कार्यभार सांभाळला आणि मार्च दोन हजार सतरा मध्ये ते परत गेले. तर म्हणजे गोव्याला मुख्यमंत्री म्हणून परत गेले. पण पहिली गोष्ट म्हणजे जे मुख्यमंत्री असताना त्यांना भारताचे संरक्षण मंत्री म्हणून त्यांचं त्यांची निवड केली गेली पंतप्रधान नरेंद्र मोदींद्वारा, तेव्हा जुलै जून किंवा जुलै दोन हजार चौदाची गोष्ट आहे की पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी पहिल्यांदा एका नौसेनेच्या मोठ्या जहाजावरती I N S विक्रमादित्यवरती त्यांनी एक सहल केली होती, आउट ऑन सी ज्याला म्हणतात, याच्यामध्ये गोव्याला गेले होते त्याच्यासाठी. आणि त्या निमित्ताने Manohar Parrikar त्यांचे सहकारी म्हणून, पक्षातले वरिष्ठ सहकारी आणि मुख्यमंत्री म्हणून त्या बोटीवरती त्यांच्याबरोबर होते. तर तिथे जेव्हा विक्रमादित्यावरती त्यांची जेव्हा भेट झाली आणि त्यांना थोडासा एक वेळ मिळाला एकमेकांबरोबर बोलताना, खाजगी वेळ मिळाला, त्यावेळेस पंतप्रधानांनी त्यांना म्हटलं की तुम्हाला दिल्लीला यायचंय आणि मी तुम्हाला संरक्षण मंत्री बनवतोय, तर तयारी करा.
तर मी हे सगळं का सांगू शकतोय, कारण मी त्यांची एक बायोग्राफी लिहिली ती तू मराठीत त्याचं भाषांतर पण केलेलं आहेस. तर ते पुस्तक लोकांनी वाचलं तर सगळे त्याच्यातले डिटेल्स कळतील. पण थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यांची तयारी नव्हती मानसिक, आणि त्यांचं म्हणणं होतं मी गोव्यासाठी काम करतो आणि गोव्यातच वाढलो, गोव्याच्या कामामध्ये पुष्कळ अजून कमतरता आहे आणि गोव्याला विकसित करण्यासाठी भरपूर काम राहिलेलं आहे, तर मी काही जायची माझी इच्छा नाहीये, असं ते वारंवार त्यांच्या जवळच्या मित्रांना, आणि तोपर्यंत माझी ओळख नव्हती ते गोव्यात असताना, तर असं सांगत होते. पण त्यांच्या म्हण स्वतःच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या मोठ्या मुलांनी त्यांना म्हटलं की गोवा दिल्लीच्या म्हणजे संरक्षण मंत्रालयाच्या तुलनेमध्ये गोवा एक म्हणजे म्युनिसिपालिटी आहे बघायला गेलं तर, त्याचा साईज किंवा त्याचं जे काय कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्सिटीज आहेत तिथे शा शासन करण्यासाठी किंवा तिथे मुख्यमंत्री म्हणून राहण्यासाठी, आणि तुम्हाला एवढा मोठा मान मिळतोय. आजपर्यंत मराठी संरक्षण मंत्री फक्त एक दोनच झालेले आहेत, म्हणजे सगळ्यात प्रसिद्ध अर्थात यशवंतराव चव्हाण होते. एकोणीसशे बासष्टच्या युद्धानंतर त्यांना बनवलं गेलं होतं आणि त्यांनी भरपूर सुधारणा केल्या होत्या. त्याच्यानंतर एक दोन वेळेला मला वाटतं थोडा वेळ थोडे दिवस शंकरराव चव्हाण आणि नरसिंहराव वगैरे असे सगळे लोक, त्यांना मराठी येत होतं, असे लोक काही दिवसांसाठी काही महिन्यांसाठी झाले होते, पण तसा फुल कार्यभार असं कोणी सांभाळला नव्हता. तर त्यांच्या मुलांनी, त्यांच्या कुटुंबाने त्यांना, म्हणजे त्यांची बहीण आणि त्यांचे भाऊ वगैरे सगळे जवळचे जे मित्र होते त्या सगळ्यांनी त्यांना म्हटलं की तुम्ही जा, म्हणून त्यांनी नोव्हेंबर दोन हजार चौदा मध्ये मग शेवटी त्याला होकार दिला पंतप्रधान मोदींच्या निर्णयाला, आणि ते इथे आले. तर नोव्हेंबरमध्ये त्यांनी शपथ घेतली. तोपर्यंत जवळजवळ चार महिने पाच महिने किंवा सहा महिने म्हणता येईल अरुण जेटली यांनी वित्तमंत्री आणि संरक्षण मंत्री या दोन्हीचा पदभार सांभाळलेला होता, कारण पंतप्रधान मोदी दुसऱ्या कोणाला तो मान देऊ इच्छित नव्हते. संरक्षण मंत्री हा एक फार मोठा हुद्दा आहे, फार मोठं मोठी मोठी जबाबदारी आहे, आणि ज्या प्रकारच्या स्थितीमध्ये तेव्हा संरक्षण क्षेत्र होतं त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्यासारखा अतिशय प्रामाणिक टेक्नॉलॉजी समजणारा, I I टीचा तू उल्लेख केलास, मुंबईतलं त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं, मेट्रोलॉजी इंजिनिअरिंग केलं होतं, आणि परत खूप असं खमसू माणूस जरुरी होता त्यावेळेस, म्हणून त्यांची निवड केली गेली. तर असं हा एक नाट्यमय प्रकार असं म्हणता येईल.
त्यांच्याच काळामध्ये जगप्रसिद्ध झालेला सर्जिकल स्ट्राईक पण झाला होता आणि त्यांनी असा निर्णय घेण्यासाठी आपल्या सैन्याला सुद्धा त्यांनी पाठिंबा दिलेला होता. त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्यांचं नेहमीच म्हणणं असं होतं, त्यांनी ऍक्च्युली दोन सर्जिकल स्ट्राईक बघितले. एक तो थोडासा कमी प्रसिद्ध झाला, जो नागालँडमध्ये झाला. नागालँडमध्ये जून दोन हजार पंधरामध्ये अठरा भारतीय सैनिकांना तिथल्या अतिरेक्यांनी ठार मारलं. तर ते तेव्हा तिथे अगदी नवीन होते, सहा आठ महिनेच झाले होते त्यांना संरक्षण मंत्री म्हणून. तर ते तिथे गेले, तर तिथे गेले तर त्यांच्याबरोबर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल आणि राजनाथ सिंग गृहमंत्री म्हणून तेही गेले होते. तर तिथे गेल्यावर ते जेव्हा सगळं चर्चा सुरू होती की काय करायचं काय नाही, तर त्यांचा एक प्रश्न होता त्यांच्या मनामध्ये की आपल्या सैनिकांना असं मारून असे लोक बेधडक जाऊ कुठे शकतात आणि कसे बाजूला होऊन जातात, त्यांना काहीच आपल्याला शिक्षा देता येत नाही, कुठे जातात? त्यांनी हा प्रश्न स्वर्गीय जनरल बिपिन रावतना केला. ते तिथे नागालँडमध्ये होते त्या मीटिंगच्या वेळेस. तर त्यांनी म्हटलं की नाही, आम्हाला माहिती आहे ते कुठे जातात, पण आपल्याला तिथे जाता येत नाही, कारण ते दुसऱ्या देशामध्ये त्यांचे त्यांची ठिकाणं आहेत, त्यांचं लपण्याचं कॅम्प्स वगैरे आहेत म्यानमारच्या बॉर्डरमध्ये, बर्माच्या बॉर्डरमध्ये, नागालँडला लागूनच, नागालँड मणिपूरला लागून असं, तिथे काय आपल्याला जाता येत नाही. तर का जाता येत नाही त्यांनी विचारलं पर्रीकरांनी. तर ते म्हणे की दुसरा देश आहे, तुम्हालाही माहिती नाही जाता येत, पण आपण जर तिथे एक धाड घातली त्या ठिकाणांवरती तर घालता येईल का आपल्या सैनिकांना? तर रावत त्यांना म्हणाले हो बेधडक घालताय, तुम्ही फक्त हुकूम करायचा अवकाश आहे. तर त्या एका संभाषणावरती पर्रीकरांनी ठरवलं होतं की जनरल बिपिन रावतना सेना अध्यक्ष बनवायचं पुढे जेव्हा वेळ येईल तेव्हा, असं म्हणून त्यांच्या ते मनात भरलं. त्यांचा एक धडाडीचा निर्णय किंवा धडाडीचा एक मनस्थिती त्यांची, आणि तेव्हा ती सुरुवात झाली. तर नागालँडमध्ये पण तेव्हा त्या नागा अतिरेक्यांवरती तो हल्ला करण्यात आला, तिकडे म्यानमारमध्ये जाऊन बऱ्याच लोकांना मारण्यात आलं आणि ते परत आले. उरीच्या ह्याच्यात जेव्हा तो हल्ला झाला आणि भारतीय सैनिक परत तिथे मारले गेले पाकिस्तानी अतिरेक्यांच्या हाती, तेव्हा ते गोव्यामध्ये होते. तिथून ते डायरेक्ट श्रीनगरला गेले आणि तिथे त्यांनी हाच प्रश्न परत विचारला की आपल्याला काय करता येईल, सूड म्हणून नाही पण एक संदेश गेला पाहिजे पाकिस्तानला की तुम्ही प्रत्येक वेळेस असं मारून असं म्हणजे तुम कुठलीही शिक्षा न होता तुम्ही याच्यातनं वाचू शकत नाही. तर मग तेव्हा ठरवलं गेलं आणि मग त्यांनी पर्सनली याच्यात लक्ष घालून आणि पंतप्रधानांची परवानगी घेऊन बाकी सगळ्यांबरोबर कोऑर्डिनेट करून त्याच्यावरती उरीच्या त्या सर्जिकल स्ट्राईकवरती खुद खुद्द लक्ष घातलं होतं. आणि मला आठवत आहे की ज्या दिवशी त्यांची कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी जी सगळ्यात मोठी निर्णय घेणारी जी संस्था आहे त्याच्यामध्ये जेव्हा त्यांची मीटिंग झाल्यानंतर त्यांनी मला फोन केला, ते डायरेक्टली फोन करायचे मोबाईलवरती की अरे तो टी व्ही लाव जरा, काहीतरी चाललंय तिथे बघ. कारण त्याच्या आदल्या दिवशी मी त्यांच्याकडे गेलो होतो तेव्हा त्यांना मी म्हटलं होतं की तुम्हाला लोक खूप टीका करतायत तुमच्यावरती, शिव्या पण देतायत की बांगड्या घाला हातामध्ये, तुम्ही काही करू शकत नाही, इतके सैनिक मारून गेले वगैरे. तर त्यामुळे जाऊ दे, असं व्हॉट्सअपवर सगळं सुरू असतं, बघूया काय ते, याच्यात तेवढं लक्ष घालण्याचा आता वेळ नाही मला. त्यांनी काही मला सांगितलं नाही की बुवा दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी संध्याकाळी लोक सीमेपार जायला सुरुवात झालेली होती आपले सैनिक स्पेशल फोर्सेसचे. आणि ते जेव्हा तिकडे गेले तेव्हा ते सुरुवात, त्यांनी जेव्हा मला फोन केला दुसऱ्या दिवशी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळाला की ते टी व्ही ऑन कर, तेव्हा D G M O, director general military operations, press conference त्यांची सुरुवात होणार होती, तेव्हा त्यांनी अनाऊन्स केलं. मग तर परत ती प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर मला त्यांनी फोन केला, मला म्हणे काल तू जेव्हा माझ्याकडे आला होतास तेव्हा आपले सैनिक तिकडे ऑलरेडी जायला तयार होते, मी तुला ऑलमोस्ट तुझ्याशी शेअर केलं होतं की करणार होतो की असं असं सुरू झालेलं, तू या सगळ्या गोष्टी काळजी करू नको किंवा याच्यात विचलित होऊ नकोस. पण त्यांनी ते केलं नाही, कारण त्यांच्या त्या शपथ त्यांनी घेतलेली असते सिक्रेसी ठेवण्याची कुठल्याही मंत्र्यांनी, म्हणून ते ठेवलं होतं. पण त्यांनी मग पूर्ण कहाणी ती सांगितली, कसं झालं, काय केलं असं. तर असे ते त्यांना ते नेहमी असं वाटायचं की भारतीय सैनिकांना जर कोणी मारलं कुठे तर त्याचा सूड घेतलाच पाहिजे आणि एक संदेश पण गेला पाहिजे आपल्या शत्रूंना, जो त्यांनी दोन्ही वेळेस केला.
वन रँक वन पेन्शन हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निर्णय मानला जातो, त्याबद्दल काय सांगाल?
<laughs> तोही त्यांचं जे एक म्हणजे जटिल समस्या सोडवण्याचा जो त्यांचं एक मी म्हणेन आवड होती त्यांना की कसं सोडवायचं. त्यांना जेव्हा फाईल त्यांना दाखवली गेली किंवा त्यांना प्रपोजल त्यांच्या समोर ठेवलं गेलं की आज जवळजवळ चाळीस वर्ष हे हा निर्णय होत नाहीये, वन रँक वन पेन्शन म्हणजे काय की ज्या रँकमध्ये जो माणूस रिटायर होतो, समजा एकोणीसशे नव्वद मध्ये एक माणूस जर रिटायर झाला एक कॅप्टन म्हणून सैन्यातनं, आणि दोन हजार दहा मध्ये त्याच रँकवरती अजून एक जर माणूस रिटायर झाला कॅप्टनच्या, तर त्यांच्या पेन्शनमध्ये खूप तफावत असायची. कारण त्यावेळेसच्या रेटप्रमाणे त्यांना नऊ एकोणीसशे नव्वद वाल्याला पेन्शन मिळायचं, दोन हजार दहा वाल्याला जास्त पेन्शन मिळायचं. तर ते हे समानता आणण्यासाठी एक फॉर्म्युला तयार केला गेला आणि तो फॉर्म्युला तयार करताना त्यांनी पूर्ण स्वतः त्याच्यात कॅल्क्युलेशन करून सगळा हिशोब करून त्यांनी तो ती फिगर काढली आणि म्हटलं की आपल्याला एकदा पहिल्यांदा पंचवीस एक हजार करोड रुपये द्यायला लागतील ॲरियर्स वगैरे सगळं देण्यासाठी, आणि नंतर दर वर्षाला आठ हजार करोड आपल्याला आठ ते दहा हजार करोड आपले सैनिक जे रिटायर होतात आणि त्यांना ते समानता त्यांच्यात आणण्यासाठी आपल्याला हे करणं जरुरी आहे. हा पार्लमेंटचा निर्णय होता आणि हा आपण त्याची अंमलबजावणी केली पाहिजे, अंमलात आणला पाहिजे. हे त्यांनी स्वतः केलं. परत पंतप्रधानांची परवानगी आणि पाठिंबा घेऊन त्यांनी तो निर्णय अनाऊन्स केला. त्याच्यात बऱ्याचशा चर्चा झाल्या, बऱ्याच लोकांनी त्याच्यावर टीका केली, कारण हे आतापर्यंत झालेलं नव्हतं. आता मग लोकांच्या अपेक्षा पण वाढल्या की मला इतकं मिळालं नाही, मला इतकं कमी मिळालं. काही लोकांना कमी मिळालं कारण ते खूप आधी रिटायर झालेले होते, तेवढं ते पैसे देता येत नव्हते. पण त्यांचा एकच उद्देश याच्यामध्ये होता की सैनिक आपला जीव आणि प्राण डाव त्याचा डाव लावतात जेव्हा सीमेवरती जातात किंवा जेव्हा तैनात असतात आणि त्याच्यात प्राण जाण्याची पण शक्यता असते. तर अशा प्रोफेशनला आपण नेहमी रिस्पेक्ट केला पाहिजे. आपण त्यांना तेवढं आदर करून त्यांना तेवढी सुविधा पण दिली पाहिजे आणि एक अश्युरन्स पण दिला पाहिजे. असं त्यांचं पहिल्यापासून होतं. एक राष्ट्रभक्ती त्यांच्यात पुरेपूर भरलेली होती, म्हणून त्यांनी हे केलं. हे चाळीस वर्ष कोणी करू शकलं नव्हतं, त्यामुळे फार मोठा निर्णय होता आणि तो आता सगळ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. जे काही भूतपूर्व सैनिक होते, आता होत आहेत, जे रिटायर होतात, त्या सगळ्यांनाच त्याचा फायदा झाला.
थिएटरायझेशनच्या दृष्टीने सुद्धा त्यांच्याच कार्यकाळामध्ये चर्चा सुरू झाली, त्याच्यावरती कामही करायची त्यांची तयारी होती, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांचं ते जेव्हा संरक्षण मंत्री झाले तेव्हा आज जे जगात चाललंय की उलट पुलट चालली आहे किंवा अनसर्टन्टी आहे आणि युद्ध सुरू आहे सगळीकडे, तेव्हा अशी परिस्थिती नव्हती. आपली फक्त चीन बरोबर आपलं तेव्हा थोडं बहुत प्रॉक्सी युद्ध सुरू होतं. पण त्यांच्या हे लक्षात आलं होतं की तिन्ही जे आपले सेना आहेत, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, त्यांच्यामध्ये डुप्लिकेशन फार होतं. म्हणजे खरेदी करण्यामध्ये, त्यांच्यामध्ये त्यांचे नियम, त्यांचे प्लॅटफॉर्म्स, त्यांचे मेंटेनन्स, त्याच्यासाठी ते सगळं जर एकत्र नाही आणलं आणि पुढे जर या सगळ्यांनी एकत्र लढाई नाही लढली, प्लॅनिंग नाही केलं एकत्र, एकत्र ट्रेनिंग नाही केलं, तर म्हणजे खर्च वाढतच जाईल आणि मग कुठलंच इफेक्टिव्ह ते राहणार नाही. युद्ध करण्याची ताकद तेवढी, कॉम्बॅट इफेक्टिव्हनेस ज्याला म्हणतात, तो राहणार नाही. तर त्यांनी त्याच्यावरती चर्चा करायला सुरुवात केली होती. अमेरिकेला गेले होते दोन हजार सोळामध्ये. त्यांची चांगली खूप घट्ट मैत्री मैत्री झाली होती. तेव्हाचे ॲश कार्टर म्हणून डिफेन्स सेक्रेटरी होते अमेरिकेचे, म्हणजे डिफेन्स मिनिस्टर. तर त्यांची खूप जवळीक झाली आणि मग त्यांनी एक एक त्यांच्याकडनं ब्रीफिंग घ्यायला सुरुवात केली. ते जेव्हा परत आले तेव्हा त्यांनी एक पुस्तक आणलं होतं, ते वाचत होते फ्लाईटवरती आणि ते पुस्तक मला त्यांनी दिलं. मी जेव्हा नंतर भेटलो त्यांना आणि म्हणाले की हे पुस्तक सगळं डिटेल याच्यामध्ये आहेत की अमेरिकेने थिएटरायझेशन कसं केलं, जॉईंटनेस, इंटिग्रेशन एकत्र कसं आणलं सगळ्यांना फायटिंग करण्यासाठी, तिन्ही सेनाचे सेनेचे जे अंग आहेत त्यांना.
त्या पुस्तकाचं नाव आहे विक्टरी ऑन the Potomac. म्हणजे तेव्हा त्याच्यामध्ये ब्युरो नोकरशाही आणि मिलिटरी म्हणजे पेंटगन आणि त्यांच्यामध्ये किती भांडणं, किती लोकांना सॅक करायला लागलं, किती लोकांना बरखास्त करायला लागलं, हे सगळं होतं. म्हणजे सगळं ब्युरोक्रॅटिक प्रोसेस त्यांनी कसा केला याचं सगळं डिटेल त्या पुस्तकामध्ये होतं. तर ते मला म्हणाले की तू हे पुस्तक वाच, मला एवढा वेळ नाही मिळणार, याच्यामधनं जर काही आपल्याला आपल्यासाठी अडॉप्ट करता आलं, मला माहिती आहे की भारतासाठी फक्त भारतास भारतीय पद्धतीनेच इंटिग्रेशन, जॉईंटनेस, थिएटरायझेशन होईल, पण याच्यातले काही एलिमेंट जर आपण घेऊ शकलो तर ते चांगलं होईल, रेडीमेड असेल तर. थोडं वाचून मला काही त्याच्या नोट्स वगैरे दे. तर मी त्यांना एक दोन पानी एक अहवाल दिल्यासारखा त्यांना नंतर दिला होता. ते पुस्तक आजही माझ्याकडे पडलेलं आहे. इनफॅक्ट त्यांची एक स्मृती माझ्याकडे अशी आहे की ते जेव्हा गोव्याला परत गेले मुख्यमंत्री म्हणून दोन हजार सतरामध्ये, तर आठ आठ दहा दिवसांनी त्यांनी मला गोव्याहून फोन केला. मला म्हणे, मला जेवढी माझी पुस्तकं दिल्लीत होती, जी मिळालेली, मी वाचत होतो, मी विकत घेतलेली, काही भेट दिलेली, ती सगळी मी गोवा सदनमध्ये ठेवलेली आहेत. जवळजवळ चार एकशे पुस्तकं आहेत. तर तू जा तिथे, मला माहिती आहे तुला पुस्तकांची आवड आहे, तर तुला जी पुस्तकं त्याच्यातली पाहिजेत ती घेऊन घे आणि घरी घेऊन जा. तर मी तिथे गेलो, जवळजवळ तीन तास घालवून मी त्याच्यातनं पासष्ट साठ ते पासष्ट पुस्तकं मी त्यांच्याकडनं तेव्हा आणली. ती बरीचशी माझ्याकडे अजूनही आहेत आणि खूप कामाची पुस्तकं आहेत. त्यांचं एक खूप फेवरेट पुस्तक होतं, thirty three strategies of war. तर ते मला म्हणाले, तू वाचलायस का? म्हटलं हो, मी वाचलंय. म्हटलं पण तुम्ही कसं काय वाचलं? तर ते म्हणाले की ते वॉरचं जरी असलं, युद्धासाठी जरी असलं, म्हणजे सैनिकी युद्धासाठी जरी असलं तरी पॉलिटिक्समध्ये, राजकारणामध्ये सुद्धा युद्ध असतं सतत. आणि ह्या ह्याच्यातल्या काही स्ट्रॅटेजीज आम्हाला यायला लागतात किंवा आम्हाला त्याची ती स्ट्रॅटेजी घेऊन त्याच्यातले काही पॉइंट्स घेऊन आम्हाला स्ट्रॅटेजी करायला लागते. आमच्या प्रतिस्पर्ध्यांना, आमच्या पक्षातल्या काही लोकांना, सगळ्यांवरती जर मात करायची असेल तर आम्हाला हे वापरायला लागतं. त्यांचं वाचनाची भयंकर आवड होती, कुठेही जाताना ते वाचायचे, खूप सुंदर हस्ताक्षर होतं. तर असं त्यांचं असल्यामुळे त्यांनी ते केलं. तर थिएटरायझेशनचं त्यांनी सुरुवात ती सगळ्यांच्या मनात घातली, मुद्द्यावर यायचं तर. आणि आज आपण गेले दहा वर्षात हे बघतोय, हळूहळू हळू आता थिएटरायझेशनकडे आपण वाटचाल सुरू केलेली आहे. बहुतेक या वर्ष अखेर किंवा पुढच्या वर्षी सुरुवातीला थिएटरायझेशनचं अनाउन्समेंट होईल असं दिसतंय. पण हे त्याला दहा वर्ष लागली.
सर, आत्ताच्या उत्तरामध्ये बोलताना तुम्ही एक उल्लेख केला की खरेदी प्रक्रिया तिन्ही दलांसाठी, तर त्याही दृष्टीने मला प्रश्न विचारायचा की खरेदी प्रक्रियेमध्ये पारदर्शकता यावी याच्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले आणि त्याच दृष्टीने राफेलची खरेदी ही सुद्धा त्या काळामध्ये खूप महत्वाची ठरली. या दोन मुद्द्यांबद्दल सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करा.
खरेदी प्रक्रियाचं त्यांना नेहमी, माझी पहिली भेट जेव्हा त्यांची झाली, मी त्यांना ओळखायचो नाही दोन हजार पंधराच्या जानेवारीपर्यंत. त्यांचा अचानक एक दिवस फोन आला आणि मला म्हणाले तुला भेटायचं. तर मी म्हटलं कोण आहे, म्हणजे त्यांचा नंबर कधी झळकायचा नाही किंवा नाव यायचं नाही.
तर ते म्हणाले मी मनोहर बोलतो. मी म्हटलं कोण मनोहर, म्हणजे थोडंसं रागावूनच मी विचारलं. तर ते म्हणाले की पर्रीकर. म्हटलं अरे मला माहिती नव्हतं. ते म्हणाले नाही माझा नंबर येत नाही, पण मला भेटायचं. तर मी म्हटलं मी बडोद्यात आहे, मी दोन तीन दिवसांनी आलो की भेटतो. नाही मग तुम्ही रविवारी दुपारी जेवायलाच या, म्हणून त्यांनी मला जेवायला बोलवलं. तर मी त्यांना आधी ओ आर ओ पीची एक नोट घेऊन गेलो होतो की तेव्हा तर खूप चर्चा सुरू होती त्या विषयावरती. ते सगळं बघितलं त्यांनी सगळं. त्यांचा पहिला प्रश्न हा होता, ते सगळं झालं हे आपण बघू म्हणे, ओ आर ओ पीचं काम सुरू आहे, मी नंतर सांगतो. जेवण करायच्या आधी ते मला म्हणाले की साऊथ ब्लॉक जिथे संरक्षण मंत्रालयाचं हेडक्वार्टर आहे, इथे इतकं शंकेचं वातावरण का असतं, लोक एकमेकांवरती अशी शंका का करतात किंवा एकमेकांपासून सावध का राहतात? आपल्याच देशाचे लोक म्हणजे मिलिटरीचे लोक आणि ब्युरोक्रसी यांच्यामधलं हे सस्पिशन इतकं असतं, तर का असतं? मी म्हटलं हे ब्रिटिश लोकांनी तसंच ठेवलं होतं आणि ते चालत आलेलं आहे पारंपरिकरित्या तसं. तर ते म्हणे हे बदलायचं, तर मी याच्यावर चर्चा करीन. पण सगळ्यात पहिल्यांदा ते म्हणाले मला प्रक्रिया, खरेदी प्रक्रिया जी आहे ती ट्रान्सपरंट करायची, कारण त्याच्यामध्ये दलाल, एजंट, पैसे, करप्शन खूप असायचं सुरू. त्यांनी ते ट्रान्सपरन्सी आणण्यासाठी पूर्वी ज्याला म्हणायचे डी पी पी म्हणजे डिफेन्स प्रोक्युअरमेंट प्रोसिजर, त्याचा अमेंडमेंट करायला सुरुवात केली. त्याच्यासाठी एक कमिटी बनवली. मला म्हणाले की तू एक आठ दहा लोकांची नावं दे जे रिपोर्ट त्याच्या अमेंडमेंटसाठी तयार करतील, तू पण ये. तर मी त्यांना म्हटलं की नाही, मला एवढी त्याच्यात एक्सपर्टीज नाही आहे, मी येत नाही, पण मी बाहेरून तुम्हाला जी काय मदत करता येईल ती मी करीन. त्यांनी मग त्याच्यातले चार नावं का पाच नावं निवडली मी जे सांगितले होते. अशा आठ लोकांची त्यांनी एक कमिटी बनवून त्यांनी पूर्ण डीपीपी अमेंड केला. फक्त एक माझं सजेशन, माझ्या काही दोन मित्रांचं जे डिफेन्स इंडस्ट्रीमध्ये आहेत त्यांचं आणि माझं सजेशन एक होतं की भारतीय कंपनीजकडनं, भारतीय उद्योजकांकडनं प्लॅटफॉर्म्स किंवा वेपन्स घेण्यासाठी त्यांना कुठलंच प्रेफरन्स मिळत नाही आणि मोठ्या मोठ्या कंपनीबरोबर ते कम्पीट करू शकत नाहीत, बाहेरचे जे असतात मल्टीनॅशनल्स. तर त्यांच्यासाठी एक वेगळी कॅटेगरी खरेदीची पाहिजे. तर आम्ही ते नाव त्यांना दिलं होतं की I D D M, buy I D D M, म्हणजे कुठलाही कॉन्ट्रॅक्ट करायचा असेल किंवा टेंडर फ्लोट करायचं असेल तर त्याच्यामध्ये एक पहिली कॅटेगरी जी आहे ती प्रेफरन्सवाली असली पाहिजे भारतीय कंपनीसाठी. त्यांच्याकडे जर हा प्रॉडक्ट नसेल तर मग तुम्ही बाय ग्लोबल किंवा बाय आणि मेक इन इंडिया असं करू शकता. तर त्या प्रक्रियेचं नाव आम्ही दिलं I D D M, म्हणजे इंडिजिनसली डिझाईन, डेव्हलप्ड आणि मॅन्युफॅक्चर्ड असं एक तो आम्ही कॅटेगरी त्याचे करा असं त्यांच्या आम्ही मागे लागलो. ते म्हणाले अरे नोकरशाही ऐकत नाहीये, ते म्हणतात असं होणं शक्य नाही, इथे कंपनीजकडनं नाही येऊ शकत, हे नाही येऊ शकत. पण आम्ही ते सारखं त्यांना फोन करायचो, त्यांना सांगायचो, दडपण आणण्याचा प्रयत्न केला. अर्थात दडपण घेणारा माणूस तर नव्हता, पण कधी भेटलो की तेच सांगायचं दोन तीन महिने. मग शेवटी त्यांनी दोन हजार सोळा मध्ये त्याचं जे नवीन डीपीपीचे अमेंडमेंट, अमेंडेड डीपीपी जेव्हा त्यांनी त्याच्यावर हस्ताक्षर केलं आणि गोव्याला ते डेफ एक्सपो जे डिफेन्स एक्सपो होतं त्याच्यामध्ये ते रिलीज करणार होते. तर मला संध्याकाळी फोन केला, मला म्हणे डायरेक्टली करायचे फोन, जसं मी म्हटलं मोबाईलवरती. मला म्हणे की अरे तुझं केलं रे एकदाचं, म्हणजे असं मॉक हे करून. म्हटलं काय केलं? तर म्हणे I D D M टाकलं बरं का त्या ह्याच्यामध्ये, बाय I D D M म्हणून. पण आता गेले दहा वर्ष, जवळजवळ नऊ वर्ष झाली, I D D M असल्यामुळे इंडियन कंपनीजना, इंडियन उद्योजकांना त्याचा फायदा मिळतो आणि आत्मनिर्भरतेकडे हे सगळ्यात मोठं पाऊल होतं. आत्मनिर्भरतेच्या या प्रवासाकडे सगळ्यात मोठं पाऊल हे होतं I D D M करण्याचं. तर ते ऐकायचे, लोकांशी मिळायचे, मिसळायचे, भेटायचे, वेळ द्यायचे की कसं करायचं. कित्येक वेळेला ते घरी आलेले आहेत आमच्या आणि अचानक फोन करून म्हणायचे की तू आहेस का, तर मी येतोय, तर मग आपण जरा बसूया, मग जेवण पण करीन. मग दोन तीन तास बसून मग ते चालले त्याचे. असं त्यांचा स्वभाव होता. आणि ते आता सगळं या या वेगवेगळ्या प्रकारांमध्ये दिसून येतं. रफालमध्ये तेच झालं. त्यांनी जेव्हा रफालची फाईल बघितली तेव्हा लक्षात आलं की हे त्या फाईलच्या प्रोसेसप्रमाणे कधीच खरेदी करता येणार नाही. म्हणून त्यांनी एक रेकमेंडेशन केलं की आपण डायरेक्टली फ्रान्सकडनं घेऊया, त्याच्यात पैसे कमी पडतील, आपल्याला जे पाहिजे ते घेता येईल आणि मग पुढे त्याच्यावरती अजून आपल्याला खरेदी करता येईल रफालकडनं, म्हणजे त्या कंपनीकडनं, डासो एव्हिएशनकडनं. ते करून ते प्राईम पंतप्रधानांकडे गेले, त्यांना ते निर्णय दिला आणि पंतप्रधान तिथे दोन हजार पंधराच्या जूनमध्ये जेव्हा गेले पॅरिसला तेव्हा त्यांनी तिथे घोषणा केली आणि मग रफाल त्यामुळे आपल्याला त्यावेळेस मिळाले. ते असे धडाडीचे निर्णय घेणं आणि जेव्हा नोकरशाही त्यांच्या विरुद्ध होती त्यांनी त्याच्यातनं सुद्धा वाट काढून कसं केलं, एका एका नोकर एका ब्युरोक्रॅटनीच लिहिलेलं आहे त्यांच्या बाबतीत, सुधांशू मित्तल म्हणून तेव्हा एफ ए डी एस म्हणजे फायनान्शियल ॲडवायझर डिफेन्स सर्व्हिसेस त्याला म्हणतात, जो माणूस त्याच्यावरती शिक्कामोर्तब करतो की पैसे आहेत की नाही, बरोबर त्याच्यात काही करप्शन नाही आहे की नाही. त्या माणसाने लिहिलं की Manohar Parrikar was the best defence minister. ते जेव्हा सोडून गेले इथून तर ते म्हणे की हा this is a this is India's loss, maybe Goa's gain, पण इंडियाज लॉस, असं त्यांनीच म्हटलं. असं पटकन नोकरशाहीत काम करणारे लोक कधीही प्रशंसा करत नाहीत पॉलिटिशियनची, पण त्यांनी ते केलेलं आहे. आणि याच निर्णयामुळे की त्यांनी कसा निर्णय तो घेतला आणि कसं त्याच्यातनं काढलं. तसंच एल सी ए तेजस घेण्यासाठी एअरफोर्सला बाध्य केलं त्यांनी. त्यांनी म्हटलं की तुम्ही एल सी ए घ्या, त्याच्यात काय सुधारणा आहेत त्या सांगा, त्याप्रमाणे तुम्ही करा. ते केलं नसतं तर एअरफोर्सने कधीच एल सी ए घेतलं नसतं. आणि तेजस आज ज्या परिस्थितीत आहे आणि ज्या टप्प्यावर आहे हे तेव्हा झालं नसतं, त्यांनी केलं केलं नसतं.
सर, जसं तुम्ही म्हणालात की एका नोकरशाही व्यक्तीने किंवा त्या प्रोफेशनमध्ये असणाऱ्या व्यक्तीने संरक्षण मंत्र्यांबद्दल असं वक्तव्य करणं हे खरं तर त्यांच्या दृष्टीने त्यांच्या कामाची ती पावतीच होती. अत्यंत अल्प काळ ते संरक्षण मंत्री होते, पण तरी सुद्धा या अल्प काळामध्ये अनेक धडाडीचे निर्णय घेणं आणि मुख्य म्हणजे संरक्षण क्षेत्र हे अत्यंत पारदर्शक करणं या दृष्टीने त्यांचे जे प्रयत्न होते हे प्रयत्न सुद्धा खूप प्रशंसनीय होते. अर्थात तुमची वैयक्तिकरित्या त्यांच्याशी कायम भेटगाठ होत होती. अनेक निर्णय जे आता आपण या कार्यक्रमामध्ये घेऊ शकलेलो नाही, त्यांच्याबद्दल वैयक्तिकरित्या सुद्धा तुम्हाला बरीचशी माहिती होती. पण तरी सुद्धा जसं तुम्ही म्हणता की फक्त संरक्षण क्षेत्राचाच नाही तर हा भारताचा सुद्धा त्यांचं जाणं किंवा त्यांचं संरक्षण मंत्री पद सोडणं हा भारताच्या दृष्टीने सुद्धा एक मोठा तोटा होता, हानी होती. कदाचित ते अजून काही काळ राहिले असेल तर पुढच्या काळामध्ये अजून वेगळ्या पद्धतीने संरक्षण मंत्रालय काम करताना आपल्याला बघायला मिळालं असतं. पण ते कुठेतरी त्याची सुरुवात मात्र त्यांनी करून दिली होती आणि हेच या आजच्या कार्यक्रमात आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या स्मृतींना वंदन करून आजचा कार्यक्रम इथेच संपवते. पण जी काही माहिती तुम्ही आज दिलीत या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. लोकांनी त्यांचं पुस्तक वाचावं, बायोग्राफी आपण जी लिहिलेली आहे, तू जे भाषांतर मराठीत पण केलेलं आहेस आणि मी इंग्रजीत लिहिलेली आहे, brilliant mind simple simple man brilliant mind म्हणून जे आहे इंग्लिशमध्ये, ते वाचावं अशी इच्छा आहे.
डिस्क्रिप्शनमध्ये आपण दोन्ही पुस्तकांची जर एखाद्याला खरेदी करायची असेल तर आपण लिंक उपलब्ध करून देऊ. प्रेक्षकांनी नक्की ती डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करावी अशी प्रेक्षकांना विनंती आहे. धन्यवाद सर.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.